नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव ऋषिकेश पवार शेट्टीकर आहे.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे सोप्या पद्धतीने आम्ही वेशभूषा स्पर्धेसाठी ऋषिकेशला कसे तयार करतो आहोत. त्याच्यासाठी जे काही क्राफ्ट लागणार आहे ते आम्ही स्वतः बनवणार आहे. तर कारण त्याच्या शाळेची वेळ जी आहे त्या वेळेच्या आधी त्याला व्यवस्थित रेडी करून पाठवायचं आहे. तर आज आम्ही त्याला बनवणार आहोत रक्ताचा थेंब, ब्लड ड्रॉप, आणि दोन मिनटं त्याच्यावर बोलण्यासाठी त्याने एक स्पीच पण तयार केलेलं आहे. तर ते सगळं आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवू जेव्हा ते क्राफ्टचं पूर्ण प्रिपरेशन होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर जास्त वेळ न घालवता मी पटकन क्राफ्टला सुरुवात करते आहे.
नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझे नाव ऋषिकेश पवार शेट्टीकर आहे. आज मी रक्ताचे थेंब बनलेलो आहोत. रक्तदान महादान, रक्तदान महादान. सर्व मनुष्य आणि प्राण्यांमध्ये मी असतो. मनुष्याच्या शरीरामध्ये मी साठ टक्के असतो. माझ्याशिवाय कोणी जगू शकत नाही. पण माझे आठ गट आहेत. A positive, A negative, B positive, B negative, O positive, O negative, A B positive, A B negative. प्रत्येक क्षणाला कोणाला कोणाला मी हवा असतो. कोणीच मला तयार करू शकत नाही, पण मला तुम्ही दान करू शकता. म्हणून बोलते, रक्तदान करा. या सर्व समाजाला रक्तदानाची गरज आहे. बोलो रक्तदान महादान श्रेष्ठ दान. रक्तदान केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे सर्टिफिकेट भेटतात. धन्यवाद. बाय.
हां, मस्त कॉन्फिडेंटली कर हां, एकदम परफॉर्म आणि सगळं व्यवस्थित ने.
हा हा
हां, हरू नको काय पण त्याच्यातलं.
हा.
ओके. आणि हां, व्यवस्थित घाल आणि सगळं पप्पांनी सांगितले त्याप्रमाणे.
पिशवी सकट आहे. हा, त्याप्रमाणे.
All the best, take care बेटा, all the best, bye bye.
Bye bye.
तर आत्ताच ऋषिकेश शाळेत गेलेला आहे आणि त्याला त्याचे पप्पा सोडवत आहेत. तो आज खूप आनंदात होता कारण तो परफॉर्म करणार आहे. तुमच्या शुभेच्छा मला हव्या आहेत या सगळ्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.